हाय, तर आज बनवणार होतो इडल्या. त्यासाठी मम्मीने कालच उडदाची डाळ आणि तांदूळ भिजू घातलं होतं आणि संध्याकाळी बारीक करून घेतलं. सकाळी उठून बघितलं तर ते चांगलं फुललं होतं. त्यात फक्त मीठ टाकून घेतलं आणि चांगलं मिक्स केलं. त्यानंतरून इथे इडलीचं भांडं घेतलं, त्यातल्या प्लेट्सला सगळ्यांना तेल लावून घेतलं चांगलंपणे आणि इडलीच्या भांड्यात थोडंसं पाणी आणि लिंबू टाकून घेतलं, कारण की ते काळं पडू नये खाली म्हणून. आणि मग ह्या प्लेट्समध्ये थोडंसं प्रत्येकात थोडं थोडं इडलीचं बॅटर भरून घेतलं आणि ते दहा ते पंधरा मिनटासाठी वाफवून घेतलं. त्यानंतरून दहा ते पंधरा मिनटानंतरून बघितलं तर ते चांगलं फुललं होतं. तुम्ही बघू शकता तिथे छान पद्धतीने इडल्या झाल्यात. अशाच पद्धतीने मी सगळ्या इडल्या करून घेतल्या आहेत आणि प्रत्येक इडली अशी एक मऊ आणि सॉफ्ट झाली आहे. मी तुम्हाला एक कट पण करून दाखवते की की को कशा पद्धतीने ती जाळीदार बनली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या इडल्या केल्या. त्यानंतरून सांबार बनवला. सांबारचा व्हिडिओ काय मी बनवला नाही, पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेसिपी नक्की शेअर करेन. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.